नमस्कार. साधारण तीस वर्षांपूर्वी ठाणे न्यायालयातील काही जज अतिशय वादग्रस्त ठरलेले होते. म्हणजे त्या न्यायमूर्तींची कार्यशैली अतिशय वादग्रस्त झालेली होती. कितीही गंभीर गुन्हा करा आणि या न्यायमूर्तींच्या न्यायालयातून हमखास जामीन मिळवा अशी परिस्थिती त्यावेळेला झालेली होती. शिवसेनेचे ठाण्याचे तेव्हाचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्यापर्यंत हे सगळं प्रकरण पोहोचलं. अर्थात police स्टेशन, court या सगळ्याशी त्यांचाही दैनंदिन संबंध काही ना काही कारणाने सतत येतच असायचा. त्यामुळे त्यांनासुद्धा त्या सगळ्या परिस्थितीची व्यवस्थित कल्पना होती. त्या न्यायमूर्तींची ही वादग्रस्त किंवा भ्रष्ट पद्धत त्यांना माहीतच झालेली होती. त्यांनी त्या प्रकरणाचा पर्दाफाश करण्यासाठी म्हणा किंवा त्याविरोधात आवाज उठवण्यासाठी, निषेध करण्यासाठी एक अभिनव मार्ग अवलंबला. ठाणे कोर्टाच्या मुख्य इमारतीच्या समोरच जिल्हाधिकारी कार्यालय आहे ठाण्याचं. त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतीवर आनंद दिघे यांनी एक प्रचंड मोठा फलक लावला. त्यावरती वरतीच मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं की इथे न्याय विकत मिळतो. काय? इथे न्याय विकत मिळतो. आणि मग त्याखाली खून करा, एक लाखाची लाच द्या, जामीन मिळवा, हाफ मर्डर किंवा खुनाचा प्रयत्न करा, पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये जामीन मिळवा, बलात्कार करा, पन्नास हजार रुपयात जामीन मिळवा, मारहाण करा, पंचवीस हजार रुपयात जामीन मिळवा, असं सगळं काय काय लिहिलेलं होतं. आणि कोर्टाच्या अगदी समोरच तो भला मोठा फलक कोर्टाच्या मुख्य इमारतीमधील न्यायदानाचं काम करणाऱ्या सर्व न्यायाधीशांना आपल्या न्यायासनावरून सहजच दिसेल अशा पद्धतीने लावलेला. साहजिकच त्या फलकाने एकच खळबळ त्या काळामध्ये उडाली. तत्कालीन सर्व प्रमुख दैनिकांनी त्या फलकाचे मोठे फोटो आपल्या दैनिकांमध्ये पहिल्या पानावरती छापले, बातम्या केल्या. सगळीकडे तोच चर्चेचा विषय ठरला होता. मला आठवतंय त्यानुसार मग काही दिवसातच त्या वादग्रस्त आणि भ्रष्ट न्यायमूर्तींच्या ठाणे कोर्टातून अन्यत्र कुठेतरी बदल्या झाल्या इतरत्र, आणि एक प्रकारे आनंद दिघे यांचं ते अभिनव निषेध आंदोलन यशस्वी ठरलं. कालचं पुण्यातील कल्याणीनगर police स्टेशनच्या हद्दीतील अपघाताचं आणि त्यानंतरचं सगळं कवित्व पाहिल्यानंतर मला आनंद दिघे यांच्या त्या फलकावरील ते प्रमुख वाक्य आठवलं, इथे न्याय विकत मिळतो. एक रईसजादा मुलगा बापाच्या पैशाच्या जीवावरती बेधुंद जगणारा, बापाची करोडो रुपये मूल्याची पॉश गाडी बेधुंदपणे चालवतो, आपल्या गाडीने एक मोटारसायकल उडवतो आपल्या समोरची, त्या मोटारसायकलवरील तरुण तरुणी त्या धडकेने उंचच उंच उडून खाली रस्त्यावरती दणकन आपटतात आणि गतप्राण होतात. तिथे असलेला जमाव लगेच धावून येतो आणि त्या रईसजाद्याला गाडीतून उतरवून इंगा दाखवून पोलिसांच्या ताब्यात देतो म्हणून, अन्यथा तो रईसजादा कदाचित दोन बळी घेऊन फरारही सुरक्षितपणे झाला असता. कहाणी तिथून पुढे सुरू होते. त्या रईसजाद्याला police स्टेशनमध्ये आणलं जातं. तोवर त्याच्या कुटुंबियांना घटना कळलेली असते. मग ते कुटुंबीय चार पाच पॉश गाड्यांमधून तातडीने police स्टेशनला पोहोचतात. दोन लोकांचे बळी घेणारे आपल्या कुलदीपकाने काही खाल्लंय की नाही याची त्यांना काळजी. पहा, मग पिझ्झा बर्गर वगैरे सगळं त्या police स्टेशनमध्ये आणलं जातं. त्या रईस जाद्यासोबत मग उपस्थित सगळेच त्या पिझ्झा बर्गरवरती ताव मारतात. परिस्थिती बघा, आणि ते सगळं सागरसंगीत पार पडल्यावरती तो रईसजादा अजून वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेला नाही, काही दिवस अजून बाकी आहेत, हे सगळं समोर येतं. मग अल्प अल्पवयीन आरोपींबाबत ज्या तजवीजी आहेत त्यानुसार त्या समितीसमोर त्या रईसजादाला उभं करण्यात येतं. ते बोर्ड अतिशय प्रेमळ, प्रचंड मायाळू, कारण आरोपी करोड रुपये मूल्याच्या गाडीतला, एव्हाना तो पुण्याच्या बड्या बिल्डरचा कुलदीपक असल्याचं सगळं समोर आलेलं. मग त्या बोर्डाला मायेचा प्रचंड पाझर फुटला आणि त्यांनी त्याला बालसुधारगृहात पाठवण्याऐवजी घरी जायला सांगितलं. वय आणि परमिट नसताना बारमध्ये दारू पिलेल्या, ड्रायव्हिंग लायसन नसताना गाडी चालवणाऱ्या बेदरकारपणे आणि दोन बळी घेणाऱ्या त्या रईसजाद्याला घरी सोडताना त्या ज्युवेनाईल बोर्डाने त्याला शिक्षा काय सुनावली? तर बाळा, यापुढे वाहतूक नियमांचा नीट अभ्यास कर हो आणि त्याच्यावरती एक तीनशे शब्दांचा निबंध लिहून आम्हाला आणून दाखव, आणि बरं का, यापुढे कधी असं करायचं नाही हं बाळा. मग ते गुणी बाळ हो म्हटलं आणि मग त्याला घरी पाठवण्यात आलं. काय आहे हे सगळं? पैसा हाच या सगळ्यात महत्त्वाचा घटक नाही तर दुसरं काय आहे? तो आरोपी महागड्या गाडीतील नसता आणि त्याचा बाप त्या शहरातला बडा बिल्डर नसता तर त्याला ही अशी रॉयल ट्रीटमेंट police स्टेशन आणि त्या ज्युवेनाईल कोर्टामध्ये मिळू शकली असती? हे सगळं उघड झाल्यावरती जनतेतून संतापाचा उद्रेक दिसायला लागला. त्या रवींद्र धंगेकरांसारख्या सर्वसामान्यांच्या हिताचे रक्षक असलेल्या लोकप्रतिनिधींनी आंदोलनाची तयारी केली आणि मग यंत्रणेला जाग आली. मग फडणवीस वगैरे police आयुक्तांना त्यांचे फोन आले आणि विचारणा वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मग आता लाज वाटून पोलिसांनी त्या पोराच्या बापाला अटक केली आणि बोर्डाच्या निकालाविरोधात वरती वरच्या कोर्टात अपील करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. पण जनतेतून संताप व्यक्त झाला नसता तर, धंगेकरांनी आंदोलनाची भूमिका घेतली नसती तर मग काहीच झालं नसतं. दोन बळी घेऊन सुद्धा तो रईसजादा पुन्हा पुढचे बळी घेण्यासाठी मोकाटच राहिला असता. सगळी सिस्टीम सडलेली आहे आपली. पैसा आणि राजकीय ताकद ज्याच्याकडे आहे तो आपल्या देशामध्ये नियम कायदे हवे तसे वाकवू शकतो, झुकवू शकतो. हे अनेकदा अनेक प्रकरणांमध्ये आणि अनेकांच्या बाबतीत सिद्ध झाले. एखाद्या सर्वसामान्य घरातील मुलाच्या हातून असा अपघात झाला असता तर शंभर टक्के त्याला बाल सुधारगृहामध्ये धाडलं गेलं असतं. त्याआधी police स्टेशनमध्ये त्याला पिझ्झा बर्गर तर सोडाच, पाणीसुद्धा विचारण्यात आलं नसतं. आपल्याकडे धनदांडग्यांना police स्टेशन आणि बऱ्याच कनिष्ठ न्यायालयांमध्ये विशेष वागणूक मिळते हे वास्तव आहे. यात सुधारणा व्हावी म्हणून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आणि अन्य न्यायमूर्ती प्रयत्न करताना दिसतात. त्यांच्या भाषणांमधून, व्याख्यानांमधून अनेक सुधारणा सुचवत राहतात, परंतु खालच्या पातळीवरती प्रत्यक्षात काहीही बदल घडताना दिसत नाही.
केस अडचणीची असल्यास किंवा चालवायची नसल्यास जामिनावरती असलेल्या आरोपींचे वकील त्या न्यायमूर्तीच्या भाऊसाहेबांना मॅनेज करून तारखांवर तारखा घेत बसतात आणि अन्यायग्रस्त फिर्यादी बिचारे दर तारखेला कोर्टात येऊन पुन्हा पुढची तारीख मिळाल्याचं पाहून निराश होऊन परतत राहतात, पुन्हा पुढच्या तारखेला न्यायाच्या अपेक्षेने न्यायालयात येण्यासाठी. आपल्या बहुसंख्य police स्टेशनमध्ये सर्वसामान्य गरीब नागरिकांना मिळणारी वागणूक सौजन्याची असते काय? धनदांडगे लोक police स्टेशनला आल्यावरती त्यांच्या सरबराईसाठी लगेच तत्परतेने धावाधाव करणारे police अधिकारी आणि कर्मचारी सर्वसामान्य गरीब जनतेकडे तितक्याच तत्परतेने कधी लक्ष देताना दिसतात काय? फार वाईट अनुभव येतात police स्टेशनच्या लोकांना. कालचं एक ताजं उदाहरण सांगतो. पेन, आपल्या पनवेल पेनच्या पुढे माझा एक परिचित मित्र राहतो. पासपोर्टसाठी त्याने अर्ज केला आहे. वडखळ police स्टेशनमधून ती सगळी त्याची व्हेरिफिकेशन वगैरे कार्यवाही होणं अपेक्षित आहे. खरं तर एक पाच दहा मिनिटाचं काम असतं ते. पत्ता वगैरे बरोबर आहे का, संबंधित अर्जदार तिथेच राहतोय का वगैरे वगैरे. परंतु मागील साधारण वीस दिवस उलटले तो माझा परिचित तरुण रोज त्या वडखळ police स्टेशनच्या चकरा मारतोय, संबंधित police कर्मचाऱ्याला भेटतोय आणि ते त्याला रोज उद्या ये परवा ये असं सांगतायत. काल शेवटी त्याने वैतागून मला फोन केला, काहीतरी कर मदत म्हटलं. आता यात त्या व्हेरिफिकेशनच्या कामाची जबाबदारी असणाऱ्या police कर्मचाऱ्याला त्या माझ्या परिचिताकडून हजार पाचशेची अपेक्षा असणार. दुसरं काय, त्याला सांगितलं मी काल की बाबा त्या संबंधित police कर्मचाऱ्याचं नाव आणि त्याचा मोबाईल नंबर जर मिळाला तर मला कळव व्हॉट्सअपवरती, मग पाहतो मी पाहतो मी काय करता येईल ते. परंतु का सर्वसामान्यांची ही अशी अडवणूक केली जाते? का नियमांनुसार त्यांची कामं ठराविक वेळेमध्ये आपसूक मार्गी लागले जात police स्टेशनकडनं? न्याय मिळण्यासाठी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत हल्ली धाव घ्यावी लागते, अन्यथा अन्यायात खितपत पडावं लागतं. उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेण्यासाठी लक्षावधी रुपये लागतात वकील आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी. सर्वसामान्य माणसांनी ते आणायचे कुठून? म्हणजेच पैसे नसतील तर न्याय नाही अशी परिस्थिती आहे. काही महिन्यांपूर्वी माझ्या एका दूरच्या परिचितांवरती भ्रष्टाचाराच्या काही प्रकरणामध्ये अटकेची कारवाई झाली. खरं तर त्यात त्यांचा दुरान्वयी संबंध नाही, ते न्यायालयात सिद्ध होईल केस चालेल तेव्हा. आणि त्या महिला आहेत, विविध विकारांनी आजारी आहेत, त्यांना किमान जामीन तरी मिळावा यासाठी त्यांच्या कुटुंबियांना किती मनस्ताप झाला ते सगळं मी अतिशय जवळून पाहिलं. थोडे थोडके नव्हे तर तब्बल पाच ते सहा लाख रुपये त्यांना कनिष्ठ न्यायालय आणि उच्च न्यायालयामध्ये वकील आणि court फी वगैरेसाठी खर्च करावे लागले. आणि त्यानंतरही तब्बल आठ महिन्यानंतर त्या माझ्या त्या परिचित महिलेला जामीन मिळाला. न केलेल्या गुन्ह्यासाठी हा इतका मोठा भुर्दंड आणि मनस्ताप त्यांच्या पदरी आला. परंतु खर्च करण्यासाठी ते पाच सहा लाख रुपये ते गोळा करू शकले नसते तर मग जामिनाचा विचारच त्यांना करता आला नसता. मग प्रश्न असा पडतो की ही आपली सध्या न्यायव्यवस्था सर्वसामान्यांसाठी राहिलेली आहे काय?
पुण्यातील ताज्या प्रकरणानंतर हे सगळं असं काय काय डोक्यात आलं कालपासून आणि वाटलं की तीस वर्षांपूर्वी आनंद दिघेंनी ठाण्यामध्ये तो फलक लावून त्यावरती जे लिहिलं होतं की इथे न्याय विकत मिळतो, त्यात अजून तरी काय फरक पडलाय? काय वाटतं तुम्हाला या सगळ्या विषयामध्ये? तुमचे काय अनुभव आहेत सगळ्या बाबतीत? तुमच्या प्रतिक्रियांमधनं मला जरूर कळवा. असो, इतकंच बोलायचं होतं. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.